के ले बुशाव नगर का, नगर का मदे, गट स्थापना केलेली आज आम्ही भुसावळ नगरपालिका आणि औरंगाव नगरपालिकामध्ये गट स्थापन केला भारतीय जनता पार्टीच्या भुसावळमध्ये पन्नासपैकी सत्तावीस नगरसेवक निवडून आलेले आहे आणि युती होती तिथे युतीचे दोन नगरसेवक निवडून आले आणि दोन अपक्ष आमचे निवडून आलेले आहेत पण आता आम्ही फक्त भारतीय जनता पार्टीचा एक गट तयार केला त्याची नोंदणी केली आणि ओरंगावचे आमचे एकवीसपैकी पंधरा लोक चौदा लोक निवडून आले त्याची गट नोंदणी केली त्याच्यासाठी आम्ही इथे आलो होतो आज दोन्ही गटाची नोंदणी झालेली आहे कोणाची निवड करण्यात भुसावळला युवराज लोणारे यांची निवड करण्यात आलेली आहे घटनेता म्हणून आणि वरणगावला श्रीमती कृष्णामाळी दीपाले कृष्णामाळी यांची निवड करण्यात आलेली त्यांच्याविषयी तक्रार झालेली होती मी काही केलेली नाही पण विधानसभेच्या वेळेलाही असाच प्रॉब्लेम आला होता की महाराष्ट्राच्या बाहेरचे जी कम्युनिटी आहे त्यांना इथे सर्टिफिकेट इश्यू होत नाही तसंच हा एक प्रकार झालेला आहे की ज्या नगराध्यक्षा म्हणून निवडून आल्या गौर समाज हा महाराष्ट्रामध्ये मा एस सीमध्ये येतच नाही म्हणत एस सीच्या यादीत त्यांचं नावच नाही आहे पण तरी प्रांत अधिकाऱ्यांनी कुठलंही ओरिजिनल डॉक्युमेंट व्हेरीफाय न करता त्यांना का सर्टिफिकेट दिलेलं आहे अशी तक्रार झालेली आहे त्याचं व्हेरिफिकेशन सुरू आहे आपण काही तक्रार सर्वसामान्य जनतेला लवकर तेच आहे हो ना, दुपारी सर्ट्रेण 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 ना, ना ते दुपारी दोन वाजेला त्यांनी कास्ट सर्टिफिकेटसाठी अप्लाय केलं आणि संध्याकाळी सात वाजेला त्यांच्या घरात सर्टिफिकेट त्यांना मिळालं एवढं फास्ट सर्टिफिकेट त्यांना प्रांताधिकाऱ्यांनी दिलं चौकशी सुरू आहे आपण देखील काही तक्रार दाखल करणार आहे नाही मी काही वैयक्तिक तक्रार दाखल केलेली नाही आहे खूप बघू अजून काय अजून त्याच्या बाबतीत ठरलेलं नाही पण असं जर झालं असेल तर मात्र लक्ष घालावं लागेल की रिझर्वेशन जे आहे ते महाराष्ट्राचं वेगळं असतं दुसऱ्या स्टेटचं वेगळं असतं महाराष्ट्राच्या रिझर्वेशनमध्ये बाहेरच्या स्टेटचे लोक येऊन जर असं रिझर्वेशन डिस्टर्ब करत असतील तर ते म्हटलं कुठल्या स्टेटसाठी चांगली गोष्ट नाही आहे ते आमचे वरिष्ठ नेते ठरवतील गिरीश भाऊ गुलाब भाऊ हे मिळून ते ठरवत आहेत त्याच्यात माझा सहभाग नाही आहे मी फक्त ॲज अ प्रभारी म्हणून त्यांच्या इंटरव्ह्यू घेतल्या बाकी भाऊ मंगेश दादा मंगेशदादा राजूमामा हे सगळे मिळून बघ बघतील त्या युतीची जेव्हा बैठक होते भाऊ त्यावेळेस राष्ट्रवादींना बोलवलं जाते राष्ट्रवादीचे पदाधिकारी हे नाराज आहेत नगर परिषदेमध्ये पण त्यांना तसंच सामोरं जावं लागलं आताही तसंच परिस्थिती आहे तुम्ही प्रभारी म्हणून जरी आहात तरी तुम्ही याकडे कसं आता प्रभारी नाही आहे मी महापालिकेला तर प्रभारी म्हणून राजू मामा आहेत निवडणूक प्रमुख म्हणून राजू मामा आहेत आणि प्रभारी म्हणून मंगेश दादा आहेत ते हे सगळं हँडल करत आहेत